Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने साईबाबा नगरात पार्वती प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा हा वृत्तांत. शिबिरात महिला ग्रामस्थांचा मोठा सहभाग. शिवसेना ठाकरे गट साईबाबा नगर विभाग प्रमुख सचिन पाटील यांनी आईच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने पार्वती प्रतिष्ठान आणि रायगड हॉस्पिटल यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन साईबाबा नगर येथे शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी करण्यात आले होते. आरोग्य शिबिरात आजूबाजूच्या परिसरातील महिला, आबालवृद्ध आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आरोग्य तपासणी करून घेतली आहे. शिवसेना खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, शिव आरोग्य सेना रायगड जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परेश देशमुख, खारघर शहर संपर्क समन्वयक सचिन सावंत, शिवसेना खोपोली शहर प्रवक्ते विलास चालके, उपशहर संघटक प्रवीण शिंदे, सल्लागार शांताराम मोरे, शेकापचे कैलास गायकवाड, आजचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, सामाजिक कार्यकर्ते विशाल गायकवाड, सुरेश दिघे, नितीन देशमुख, रुपेश मोरे, अमोल शिंदे, रत्नाकर कळमकर, हेमंत काणेकर, शिवसेना महिला आघाडीच्या सुविधा विचारे, किशोरी शिगवण, युवती शहर अधि अधिकारी आदिती गुरव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी शिबिरास्थळी भेट दिली होती. आरोग्य शिबिरात हृदय चिकित्सक सर्व आजारांवर तपासणी, लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत स्त्रियांचे आजार, हाडांच्या आजारावर तपासणी, कान, नाक, घसा या आजारांवर तपासणी, जनरल फिजिशियन, बीपी तपासणी, मधुमेह, शुगर तपासणी, ईसीजी तपासणी, हृदय तपासणीत उच्च रक्तदाब, छाती दुखणे आदी तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिराचे आयोजन करण्याच्या प्रारंभी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सेना सेना भवनात भेट घेऊन आशीर्वाद घेतल्यानंतर आईच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार आयोजक शिवसेना ठाकरे गट साईबाबा नगर विभाग प्रमुख सचिन पाटील यांनी व्यक्त केले आहे.
अ, सर्वांना जय महाराष्ट्र. अ, मी शिवारोग्य सेना रायगड जिल्हाध्यक्ष आहे डॉक्टर परेश देशमुख. आज अ, अ, शेडगे साहेब नाही, सचिन पाटील साहेब विभाग प्रमुख आहेत इकडचे, यांनी त्यांच्या मातोश्रीच्या पुण्यतिथीनिमित्त जे आज आरोग्य शिबिर इथे अ, कार्यक्रम राबवला आहे, doctor N Y Tasgaonkar medical college Raigad hospital यांच्या सौजन्याने, यांचं करावं तेवढं कौतुक क- कमी आहे. शिवारोग्य सेनेच्या वतीने मी त्यांचे कौतुक करतो. त्यांनी आम्हाला इथे बोलवलं, योग्य तो सन्मान दिला आणि असेच समाजोपयोगी काम त्यांनी अ, शिवसेनेच्या माध्यमातून याच्यापुढेही करावं. त्यांच्या आईच्या स्मृतीस पण मी इथं विनम्र अभिवादन करतो. या आरोग्य शिबिराला मी बघतोय, लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि साहेबांनी आपल्याला शिकवलंच आहे, बाळासाहेबांनी, की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या ऐंशी टक्के समाजकारणाच्या प- या रस्त्यावर सचिनजी पाटील आपले प्रामाणिकपणे प्रयत्न करून इथे वेगवेगळे आरोग्य शिबिरं अशा माध्यमातून इथे कार्यक्रम राबवत आहेत. त्यांना शिवारोग्य सेनेच्या वतीने मी इथे शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.